नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मच्छी फ्राय, तीही अगदी सोप्या पद्धत. ही मच्छी फ्राय 2 दिवस जरी राहिली तरी बिलकुल अशी तेलकट होणार नाही किंवा नम पडणार नाही, अगदी कुरकुरीत अशी होते आणि प्रमाण एकदम परफेक्ट टाकल्यामुळे चवीला सुद्धा तितकीच भन्नाट होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण 1 किलो मच्छी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि मुंडीचे पीस भाजीसाठी ठेवायचे आहेत. इथं अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मच्छीला छान लाल रंग येण्यासाठी 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकले, इथं रंग आपण वापरणार आहोत. 1 चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळदी पावडर टाकून घेतलेली आहे. अर्धा किंवा पाव लिंबू याच्यामध्ये पिळून घ्यायचा आहे, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, फक्त जास्तीचं सुद्धा टाकायचं नाही. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे मसाले टाकले ते पूर्ण मच्छीला व्यवस्थित लागावं, यामुळे मच्छीची चव छान लागते, फिक्की अशी मच्छी लागत नाही. तुमच्याकडे वेळ असेल तर 2-3 तास ठेवू शकता, वेळ नसेल तर कमीत कमी अर्धा तास ही मच्छी अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे. हे मच्छीला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, जितकं व्यवस्थित लावून घेताल तेवढी एक ना एक मच्छीला हे मसाले मिक्स होतील आणि मच्छी फ्राय एकदम खमंग अशी लागेल. तर ही मच्छी मॅरिनेट करून घेतल्यानंतर 1 तासासाठी आपण झाकून ठेवूया. तर 1 तास झालेला आहे. आता आपण फ्राय करून घेणार आहोत मच्छी. तर इथं अगोदर फ्राय पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं मोजकंच ठेवायचं आहे, म्हणजे वेस्ट जाणार नाही. आता हे तेल मीडियम गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. आता ही मच्छी बघा अशा प्रकारे छान अशी मसाले जे आहेत त्याच्यामध्ये मुरलेले आहेत. आता इथं आपण अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, 3 ते 4 चमचे मैदा घेतला आहे आणि अर्धी वाटीच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य तुम्ही 1 किलोसाठी एकदम पुरेसं आणि भरपूर असं होतं. तर चमच्याने म्हणाल तर 4 ते फुल भरून 4 चमचे हे बेसन पीठ होतं. आता इथं थोडंसं कमी जास्त वापरलं तरी काही हरकत नाही, पण हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे, जसं की हॉटेलमध्ये तुम्ही खाता असाल तशा प्रकारे. तर इथं आपण मैदा घेतलेला आहे 4 चमचे, म्हणजे चणा डाळ आणि मैदा सेम प्रमाणात घ्यायचा आणि तांदळाचं पीठ जे आहे ते थोडंसं एक्स्ट्रा जरी घातलं तरी चालतं. तर हे बघा 1 चमचा झाला आहे, 2, इथं 5 चमचे झालेला असेल तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ घातल्यामुळे ना कुरकुरीतपणा मच्छीला छान येतो. आता इथं घरगुती लाल तिखट 1 चमचा टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत कमी किंवा जास्त टाकायचे त्यानुसार आवडीनुसार टाकू शकता. आता इथं चुटकीभर हळदी पावडर याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हळदी पावडर नाही जरी टाकलं तरी काही हरकत नाही. आणि छान असा मच्छीला रंग येण्यासाठी 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर पीठ जे आहे ते चेक करायचं, म्हणजे मिठाचं प्रमाण बरोबर आहे का ते. सर्व जिन्नस व्यवस्थित टाकल्यानंतर इथं अर्धा चमचा धने आणि जिरेची पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला गरम मसाला याच्यात ॲड करायचा असेल तरीही चालतो. पाव चमचा मी इथं गरम मसाला टाकलेला आहे. आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपण इथं कोरडंच मच्छी फ्रायला लावून घेणार आहोत, त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही. आणि काय करायचं, निम्मं पीठ बाजूला करून घ्यायचं आणि निम्म्या पिठामध्येच ही मच्छीला छान लावून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पीठ वेस्ट जाणार नाही, तुम्ही दुसऱ्या वेळेससुद्धा हे मसाला वापरू शकता. तर रेडीमेड मच्छी फ्रायचा मसाला आणून करण्यापेक्षा ना अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा, एकदम परफेक्ट आणि मस्त ही रेसिपी आहे आणि अगदीच कुरकुरीत मच्छी होते, वरचं आवरणसुद्धा एकदम परफेक्ट होतं. तर आता ह्याला बघा असं कोरड्या ह्याच्यामध्ये अशा प्रकारे लावून घ्यायचं. तर निम्मं पीठ बाजूला आपण करून घेऊया आणि जेवढं व्यवस्थित लावाल तुम्ही तेवढं, म्हणजे जेवढं मच्छीला लागते तेवढं छान असं कोट करून घ्यायचं, म्हणजे वरचं आवरण छान असं लागल्या जातं आणि तळल्यानंतर हे जे पीठ आहे ते बिलकुल तेलामध्ये पडत नाही. तर सर्व मच्छीला एकदमच हे लावून घ्यायचं आहे अशा प्रकारे, म्हणजे आपलं तेल गरम होईपर्यंत ना हे पीठ जे आहे ती छान व्यवस्थित मच्छीला चिकटून राहतं आणि तेल जास्त असं खराब होणार नाही अशा प्रकारे बनवल्यामुळे. तर सर्व मच्छीला आपण अशा प्रकारे हे जे मसाला आहे ती लावून घेऊया. तर सर्व मच्छीला आपण अशा प्रकारे लावून घेतलेला आहे. तोपर्यंत आपलं तेलसुद्धा गरम झालं असेल. आता तेल गरम झालं का नाही हे लक्षात येतं आपल्या. तर बघा एक मच्छी सोडून पाहिल्यानंतर बऱ्यापैकी बुडबुडे निघतात. तर जेवढे व्यवस्थित असे बसतील तेवढे मच्छी ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आणि तुमच्याकडे फ्राय पॅन नसेल तर तुम्ही तव्यामध्ये सुद्धा तळून घेतलं तरीही चालतं. फक्त खूप खोलगट कढईमध्ये ही मच्छी तळायची नाही, का तर जास्त तेलकट होत नाही अशा प्रकारे जर तळली तर. आता जेवढी बसते तेवढी मच्छी तेलामध्ये सोडून घेतलेली आहे. पहिले 4-5 मिनिट मच्छी बिलकुल म्हणजे हलवायची नाही, तर थोडासा कडकपणा खालच्या बाजूला झाला त्याच्यानंतरच आपल्याला ही मच्छी पलटी करून घ्यायची आहे. तर आता आपण ही पलटी करून घेऊया. तर इथे बेडगी मिरची टाकल्यामुळे ना रंग खूप सुरेख दिसतोय मच्छीचा. रंग वगैरे टाकायची गरज नाही, घरगुती करताना बिलकुल रंगाचा जास्त वापर करायचा नाही. तर आता ही छान आलटून पलटून घेऊन छान असे तळून घ्यायचे. तर पहिल्यांदा 5-7 मिनिट ना मच्छी मीडियम गॅसवर तळून घ्यायची आणि त्याच्यानंतर बऱ्यापैकी थोडीशी कडकपणा आला की नंतर हाय फ्लेमवर तळायचे आहे. म्हणजे शेवटचे 4-5 मिनिट जरी हाय फ्लेमवर तळले ना तर मच्छी बिलकुल तेलकट होत नाही, अगदी कोरडी होते आणि वाटणार नाही की आपण ही तेलामध्ये तळले, इतकी परफेक्ट अशी होते. तर इथं मी मीडियम गॅसवर तळून घेतल्यानंतर इथं हाय फ्लेम केलेली आहे. बऱ्यापैकी तळल्यानंतर बघू शकता बऱ्यापैकी कडकपणा आलेला आहे, पण 4-5 मिनिट नंतर तळलं ना तर एक्स्ट्राच ऑइल याच्यातलं पटकन बाहेर निघतं. आणि अशाच प्रकारे सर्व मच्छी आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर तुम्हाला कितपत कुरकुरीत हवी आहे त्याच्यानुसार तुम्ही तळून घेऊ शकता. तर बघू शकता एकदम छान अशी मच्छी तळलेली आहे. तर याची आपल्याला कसं कळतं, तर हे बघा ही जी काटे आहेत ना तर थोडेसे जर बाहेर निघले ना, आता इथं खूप मोठे मोठे पीस होतात म्हणून हे मधूनच थोडेसे कट केलेले आहेत. खूप मोठा मासा असेल ना तर त्याचा एक पीस खूप मोठा होतो, मग तळताना थोडंसं जड जातं. एका पीसचे 2 भाग केले की तळतानासुद्धा बरं पडतं. आता हे जी फ्राय आहे ती दुसऱ्या झाऱ्यावरती टाकून घ्यायचं. एक्स्ट्राचं तेल मच्छी फ्रायमध्ये राहणार नाही. एखाद्या भांड्यावरती तुम्ही असं जर ठेवलं 2-4 मिनटासाठी तर पटकन असं निघलं जातं. आणि मच्छी फ्राय काढतानासुद्धा 1-2 मिनटासाठी गॅस जे ते मोठा करायचा, म्हणजे पटकन तेल जे आहे ते यातलं निघतं आणि राहिलेलं जे आहे ती आपण जेव्हा असं बाजूला करून घेऊ तेव्हा निघल्या जातं. तर बघा रंग किती सुरेख आणि मस्त आलेला आहे मच्छी फ्रायला आणि चवीलासुद्धा तितकीच भन्नाट अशी होते. तर ही दुसरी बॅचसुद्धा तेलात सोडून घेऊया. गॅस मिडियम करायचा आहे दुसरी बॅच टाकत्यावेळी. सर्व पीसेस जे आहेत ते आपण तळून घेऊया. तर बघू शकता पहिल्यापेक्षा एकदम बऱ्यापैकी कोरडी मच्छी झालेली आहे आणि एखाद्या भांड्यावर ठेवल्यानंतर एक्स्ट्राचं तेल निघतं. आणखीन जरा वेळ थंड झाले की कुरकुरीत पण होते आणि तेलकटपणासुद्धा याचा कमी होतो. अगदी मस्त अशी ही मच्छी फ्राय हॉटेलपेक्षाही चवदार आणि खमंग घरच्या घरी तयार करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तुम्ही ही रेसिपी कुठल्या भागातून किंवा कुठल्या शहरातून पाहता तेही कमेंट करून सांगा. तर बघू शकता एकदम मस्त अशी आपली मच्छी फ्राय तयार झालेली आहे. आणि अशा प्रकारे जर घरच्या घरी बनवलं तर कुठल्या हॉटेलला जाऊन खाण्याची बिलकुल गरज नाही. तिथं स्वच्छतेची कितपत काळजी घेतात ही आपल्याला माहीत नसतं. बऱ्यापैकी मच्छी थंड झाली तर बघू शकता एकदम कोरडी अशी झालेली आहे, दिसायला सुद्धा मस्त दिसते. आजची मच्छी फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.